आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
गेल्या वर्षी लाखो मराठ्यासोबत, करोडो मराठ्यासोबत आपण वाशीपर्यंत पोहोचला होतात, पण वाशीहूनच आपण का रिटर्न आलात?
नाही, काही प्रक्रिया असतात आणि मला ज्यावेळेस एवढी मोठी जबाबदारी माझ्या खांद्यावर समाजाने टाकली तर मला पावलं सगळे विचारपूर्वक उचलायला लागते. गेला आणि कुठं आला नुसते वरगडून माघारी असं मला नाही चालत. तुम्हाला एक सांगतो, तुम्हाला फक्त नुसती वाशी दिसते, तुम्हाला आमची 70 वर्षातली हेळसांड नाही दिसत. 45 वर्षापासून लढाई आहे, नवीन नाही. तेव्हापासूनची आमची हेळसांड झालेली आहे, आमचा अवमान झालेला तो नाही दिसत. कित्येक तरी मोर्चे आत्तापर्यंत मुंबईतून वापस आले, कित्येक तरी, ते नाही कुणी म्हणत. कित्येक तरी सभा झाल्यात वापस आलेत, कित्येक तरी बैठका झाल्यात, किती हजारात असत्या 45 वर्षात, ते कुणी नाही म्हणत माघारी आले. मी इमानदारीने काम करतोय, मलाच माघारी का? मी माघारी नाही आलो साहेब. 70 वर्षापासून लोक जे वाट बघतात ना ते आरक्षण 58 लाख नोंदी दिल्या, 4 कोटीपेक्षा जास्त मराठी आरक्षणात गेले, 7 7 8 धरा एका नोंदीवरती. आणखीन काय द्यायचं? काय असतं, तुम्हाला ज्यावेळेस ओबीसीतून आरक्षण पाहिजे असतं त्यावेळेस सगळे रूल तुम्हाला फॉलो करावं लागते, सगळे घटनेचे, कायद्याचे, समितीचे, आयोगाचे, मागासवर्ग आयोगाचे सगळे रूल तुम्ही ज्यावेळेस फॉलो करता त्याच वेळेस तुम्ही टिकाऊ होता. गेला नुसता उड्या आणत, गेला उड्या आणत, माघारी घेऊन आला आरक्षण, गेलं एक वर्षाच्या आत 16% गेलं पहिले, नंतर 12-13% होतं ते पण गेलं. मला ते होऊ द्यायचं नाही. थोडी ताकदीची लढाई करायची, थोडे दिवस जास्त करायची, पण टिकाऊ द्यायचं. म्हणजे चंद्रसूर्य आहे तोपर्यंत. इतक्या वर्ष दम धरला आणि आणखीन तुम्हाला आता एवढा दम निघा ना का? हे जे निगेटिव्ह पसरवलं जातं सरकारकडून हे समाजाने मान्य करू नये. आपल्याला ओबीसी आरक्षणात जायचं आहे आणि ओबीसी आरक्षणात जाण्यासाठी 2012चा कायदा ओबीसीचा दुरुस्त करावा लागतो. त्याच्याशिवाय ओबीसी आरक्षणात मराठ्यांना जाता येत नाही किंवा कुठल्याच जातीला, पोट जातीला, उपजातीला जाता येत नाही. मग मराठ्यांची लढाई ही आरपारची, मराठ्यांना ओबीसीत जायचं आहे, मला तो कायदा तर दुरुस्त करून द्यावा लागेल समाजाला. एका फटक्यात जे 50 वर्षात 60 वर्ष झालं नाही ना, एका फटक्यात वाशीला जाऊन मुंबईला मराठ्यांनी कायदा दुरुस्त करून आणलाय. 2012चा कायदा दुरुस्ती केली, खालची ओळ वाचा. ज्याला कोणाला वाटतं ना तेवढं शाणा आहे त्याला म्हणा खालची ओळ वाच. 1967 पासून आरक्षणाची सुरुवात झाली, तेव्हापासून ज्या ज्यावेळेस पोटजाती उपजाती घातल्या त्या त्यावेळेस ते साल बदललं गेलं. जसं की 1994ला एकदा आरक्षण दिलं आमचं असणारं. असं टप्प्याटप्प्यानं 2012पर्यंत आलं ते आरक्षण. प्रत्येक वेळेस कायदा बदलेला गेला, दुरुस्त केला गेला. 2012च्या कायद्यानं ओबीसीचं आरक्षण मजबूत केलं आहे. 2001च्या आणि 2000च्या कायद्यानं पुढं पोटजाती घालीत घालीत त्या 12पर्यंत आलं. आता मराठ्यांना जायचं ओबीसी आरक्षणात, कायदा तर लॉक केला आहे, फुल झालं त्यांनी, बस झालं म्हणे, आता किती पोटजाती उपजाती घ्यायचे आणि आम्हाला तर तिथं जायचं आहे. कायदा तर दुरुस्त करावा लागेल. 2012चा मराठ्यांनी एका फटक्यात त्यांना अधिसूचना काढायला लावली. इतकी मोठी वाट ओबीसी आरक्षणात जाण्यासाठी मराठ्यांनी केली. तिथं ओळच लिहिली खाली सरकारनं, आजपासून, किंवा शब्द थोडा मागं पुढं असून पण वाचून घ्या, आजपासून या कायद्याला 2012चा कायदा न म्हणता आजपासून याला 2024चा कायदा असे म्हणावे.
महाराष्ट्र.
आणखीन काय करायचं, आणखीन काय करायचं? हे जे 70 वर्षात जमलं नाही ते माझ्या मराठ्यांनी आत्ता वाशीला गेल्यावर करून दाखवलंय. हा, आमची फसवणूक झाली, पण कोणची अधिसूचनेत नाही, तीच प्रक्रिया आहे कायद्याची. आम्हाला ते 6 महिन्यात अंमलबजावणी करू म्हणले होते, आता 1.5 वर्ष झाले केली नाही, ही फसवणूक झाली. पण ती आता तुम्ही पुण्यात येत, तुम्ही एखादा प्लॉट घेतला, तुम्ही रजिस्ट्री झाली त्याच दिवशी PTRला नाव आलं तुमचं सातबाऱ्यावर, त्याला काहीतरी नियम असते ना, तलाट्याकडे द्या.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.